रोहितला काय झालंय, थोडंसं त्याचा बॅलन्स बिघडला अलीकडे, ते काही पण बडबडायला लागलं, ते काही पण बडबडायला लागलं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडानंतर पवार काका पुतण्यातील संघर्ष हा वेळोवेळी दिसून आलाय. यावेळी मी बोलते ते अजित पवार आणि रोहित पवार यांच्याबद्दल. अजित पवार आणि रोहित पवार हे वारंवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसून येत आहेत. निवडणुकांच्या काळात तर या आरोप प्रत्यारोपांची धार अधिकच जाणवली. नुकतंच रोहित पवारांनी केलेल्या एका दाव्यावरून अजित पवार आणि रोहित पवार यांच्यात एका नव्या वादाला आता तोंड फुटलंय.
रोहितला काय झालंय, थोडंसं त्याचा बॅलन्स बिघडला अलीकडे, ते काही
शिरूर मतदारसंघातून आपल्या घरातला उमेदवार अजितदादांना उभा करायचा होता, पण अंतर्गत सर्वे खासदार अमोल कोल्हेंच्या बाजूने आल्यानं त्यांनी तो निर्णय मागे घेतला असा दावा आमदार रोहित पवारांनी केला होता. रोहित पवारांच्या या विधानावर अजित पवारांनी मात्र शेलक्या शब्दात आज टीका केली आहे. हे धादांत खोटं आहे, रोहितचा थोडा बॅलन्स बिघडलाय, हल्ली तो काही पण बडबडायला लागलाय अशा शब्दात दादांनी रोहित पवारांना सुनावलंय. काय म्हणालेत अजित पवार, पहा.
मात्र सर्वे अमोल कोल्हेंच्या बाजूने आल्यामुळे त्यांनी तो निर्णय बदलला असं रोहित पवारांनी कालच्या सभेमध्ये.
हे धादांत खोटं आहे. रोहितला काय झालंय, थोडंसं त्याचा बॅलन्स बिघडला अलीकडे, ते काही पण बडबडायला लागलं अलीकडे.
ते एक गुंडांचा एक विषय होता.
तुमच्या दादा, तुमच्या याच्यामध्ये घायवळ.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पवार काका पुतण्यातील वाद हा चिघळतच चाललाय. अजित पवार आणि रोहित पवार यांच्यात अनेकदा अनेक विषयांवर राजकीय वार प्रतिवार, आरोप प्रत्यारोप सुरू असतात आणि बारामती लोकसभा निवडणुकीच्या काळात तर अजित पवार आणि रोहित पवार यांच्यातील संघर्ष अगदी टोकाला पोहोचल्याचं सुद्धा दिसून आलं. आता अजित पवारांच्या या स्पष्टीकरणानंतर रोहित पवार काय उत्तर देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत.com.